हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांचे सगळे स्वप्न पूर्ण करो देवीने, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तर आमच्या इकडं पारंपरिक पद्धतीने जे काही आमची घटस्थापना होते ना, तर तशी केलेली आहे आणि त्याचाच व्हिडिओ बनवला आहे. तर बघा आमच्या इकडं पावसाचं दररोजच आगमन आहे आणि आत्ता पण ना भरपूर असं आबाळ आलंय आणि पाऊस ये-, येणारच आहे बरं का, कारण थोडे थोडे थेंब चालू झाले. तर तर चला आमच्या इकडं कशी परंपरा आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, सगळ्यांनी नक्की बघा आणि तुमच्या इकडं कसं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करते.
सगळी आवराआवर करून नंतर लागलो तर आम्ही देवपूजेला. तर देव पण आजच घासले आणि लगेच देव ठेवायचे होते. तर आज पण आमचा दसरा बाकी होता थोडाफार, तर धुणं धुवून घेतलं आणि नंतर देव पितांबरीनं घासले आणि म्हणलं आता आईला, आई तुम्ही पूजा मांडा. तर अशा प्रकारे आमच्या इकडं ना नऊ दिवसासाठी असे पानावर देव ठेवले ठेवले जातात आणि नऊ दिवसासाठी आता देवांना काढायचं नाही, जोपर्यंत घट आहे तोपर्यंत फक्त आपली देवपूजा करायची आणि आपल्या घटाला पाणी टाकायचं. मग नंतर बाहेर तुळशीला बेलाच्या झाडाला पाणी टाकायचं, पूजा करायची. तर अशा प्रकारे आमच्या इकडं पानावर देव ठेवले जातात आता नऊ दिवस. तर दसरा काढायचं म्हणलं तर ना इतकं दसरा आहे म्हणून सगळी स्वच्छता आहे बरं का. जी काय आपल्या परंपरा आहेत का नाही त्या सगळ्या काही ना काहीतरी कारणास्तव आहेत बरं का. एरवी एवढं कोणीच स्वच्छता करत नाही, तर दसऱ्यामुळं काना कोपरा सगळा स्वच्छ होतोय. आणि धुणं म्हणा कोणती पण गोष्ट म्हणा, खरंच ना देवाने एकदम व्यवस्थित सगळं ठरवलेलं आहे, त्याप्रमाणे आपण चलतो तर खरं जे नियम आहेत का नाही त्याच्यानुसार जर चाललो तर आपलं कुठंतरी चांगलं किंवा सगळं बरोबर होतंय असं मला तर वाटते बरं का. तर बघा आता एरवी मी देवघरामध्ये देव ठेवत नाही, कारण आमच्या इकडं कोटंब्यातच आम्ही देव ठेवतो. तर चला म्हणलं आता लक्ष्मीला देवघर काढलेलं होतं तर देवघरामध्ये ठेवावं आणि नंतर हेच आपल्या ह्याच्याजवळ ठेवता येतं या कलशाजवळ. तर देवघरामध्ये देवघर बसत नाही माझ्या देवघरामध्ये, त्याच्यामुळे मी देवघर वापरत नाही. तर आता घेतलेले आहेत इथं आंब्याचे पानं, ज्या काही आपल्या काय म्हणतो ना कडधान्य आपल्याला जे टाकायचे आहेत आता उगवण्यासाठी ते सगळे जवळ घेतलेलं आहे. आणि आता आईचं चालू आहे देवपूजा करायला आणि देवपूजा झाल्यानंतर नंतर लगेच आपण घटस्थापना करू. तर म्हणजे नागिलीची पानं दोनच होते, तर मी सांगत होते की ह्या पानावर जमते का, तर नागिलीचे जसे पानं चपटे होतेत का नाही तसे हे पानं होत नाहीत, तर गुंडाळा गुंडाळा होते, त्याच्यामुळे आई म्हणल्या राहू दे, थोड्या थोड्या जागेमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आमचं खेडेगाव असल्यामुळं जास्त असं सगळ्याच वस्तू भेटतील असं नाही बरं का. तर नागिलीची पानं कमी होते त्याच्यामुळं दोनच पानावर ठेवले. आणि बघा केळीचं पानं घेतलेलं आहे खाली आणि त्याच्यावर माती टाकलेली आहे. आणि माती पण कशी आणली आपण, माती अशी आणली ना तर जी काय आपण म्हणतो ना मुंगळे, मुंगळे आपल्या शेतामध्ये असतात बघा, घरं केलेले भरपूर घरं करतात, माती अशी उकरून उकरून खाली आणतात.
तर ती आप्पानी माती आणलेली आहे, कारण ह्याच्यामध्ये ना मोकळ्या मातीमध्ये आपलं जे काही धान्य आहे का नाही ते चांगलं येते. ते सगळं अगोदर आईने टाकून घेतलं आणि म्हणले अगोदर दिवा लावते आणि नंतर पुढचं करते. तर असं बघा माती घेतली. आता त्याच्यामध्ये सगळं जे काय आपण एकत्र केलं आहे आता ह्याच्यामध्ये आहे बरं का हरभरं, वटाणा, पुन्हा करडी, जवस, मसुरा, गहू, ज्वारी असं कडधान्य आहे. आणि बघा आता आई टाकायला आता सगळं म्हणजे उगवण्यासाठी आता हे सगळं आहे.
त्याच्यात सुपारी का पहिले टाकायची असते.
तर बघा आपण आपण शेतकरी आहोत आणि शेतामध्ये सगळ्यांना अनुभव येत असेल की शेतामध्ये कसं कसं करावं लागते, कशी माती मोकळी असावं लागते या. आणि खरं सांगायचं म्हणल्यावर ना इथं पीक कसं घ्यायचं किंवा सिटीमध्ये जरी असाल तर शेती कशी करायची हे नक्की समजत असेल ह्या घटस्थापनेतून.
काय आता ह्याच्यात?
आणि काहीतरी देवाचा पण प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी शिकवण्याचा पण हे असते बरं का. तर बघा आता सगळं आम्ही पसरून घेतलं आहे आणि आईने इथं आपण काय म्हणतो कलशामध्ये ना एक सुपारी टाकली आहे आणि नंतर सगळे नारळाचे पानं इकडून इकडून टाकलेत आणि ही केलेली आहे आपण खायच्या पानाची माळ.
पुन्हा मला नारळ हा, नारळाचे पानं. माळ पुन्हा मग इथं ठेवू नका घट, पुन्हा ना नारळ माळ.
तर आज दुसरे फुलाची ह्याची माळ न करता बरं का ह्या पानाच्या माळीला खूप महत्त्व आहे, कारण पहिल्या पहिली माळ म्हणतो ना आपण, तर पहिल्या माळीला ह्या पाना ह्या पानानेच.
आणि
तर कुणा कुणाच्या इकडं ना ना कलशावर नारळ ठेवायची पद्धत आहे, पण तसं काही नाही आमच्या इथं. तर नारळ हे नाही ठेवत, फक्त मधी पानं टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं मधी. आणि अशा प्रकारे आईनं ते पान निष्ठलेलं तेवढं एक बांधून घेतलं. आणि आता चालू आहे आमची पूजा. आणि आमच्या इकडं नऊ दिवसाचा उपवास नाही, म्हणजे मी एक वर्ष केलता, एक दोन तीन वर्ष केलता बरं का ह्याचा उपवास. तर आता नाही करत मी उपवास, म्हणजे फक्त ज्या दिवशी आज बसणार आहेत घटना त्या दिवशीचा एक उपवास असते आणि उठायच्या त्या दिवशीचा एक. आणि नंतर आमच्या इकडं ना परड्या भरतो, नंतर सगळ्या देवांना आपली जी काही इच्छा आहे त्या देवीला जाऊन येतो. आणि नाही जरी झालं तर आपल्या ह्या देवीचं तर दर्शन दररोजच होते, दररोज माळ आहे ते करायच्या फुलाच्या. तर आता झाले बघा असं अशी झालेली आहे पूजा. आणि आता आई वाहिल्या आता हळदी कुंकू.
हाताने हे करत.
तर अशा प्रकारे आईनं अगरबत्ती हे लावून घेतली. आणि मैत्रिणींनो, कोणी जर माझं नवीन चॅनल पाहत असाल तर नक्की काय चुक चुकलं असेल तर नक्की कमेंटद्वारे सांगा आणि तुमच्या इकडं कशी पद्धत आहे हे पण सांगा. आणि बरेच माझे आता अठरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही मला कमेंटद्वारे सगळे काही प्रश्न आहेत, कुणाला काही बोलायचं असेल तर कमेंटद्वारे तुम्ही बोलू शकतात. तर सध्या लाईव्हला नाही आले, पण प्रत्येकानं आपापल्या कमेंटनुसार जर काही प्रश्न असतील तर मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करील. तर अशा प्रकारे घटस्थापना केली आणि दोघीनं पण एकमेकींना कुंकू लावलं आणि नंतर घटाला कुंकू लावलं. तर मुली गेलेल्या होत्या शाळेत, मल्हार होता, मल्हारची लोडबोड होती चालू, पण तो पण आपाबरोबर बसला होता खेळत.
बघा हे असे देव ठेवलेले आहेत, इकडून देवीचा फोटो ठेवला आहे आणि हे बघा ही अशी केलेली आहे पूर्ण केळीच्या पानावर फुलं आणि नागिलीचे पान. नागिलीचे पानं थोडे कमी होते, त्याच्यामुळे एक नारळाचं पान घातलेलं आहे. तर अशा प्रकारे घटस्थापना झालेली आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नवरात्रीसाठी खूप साऱ्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आमची घटस्थापना कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.